छत्रपती संभाजी महाराज सहकारी पतसंस्थेने घेतली पंधराशे कोटी रुपयांची गरुड भरारी. सहा महिन्यात एकशे सेहेचाळीस कोटी सदुसष्ट लाखांची व्यवसाय वाढ. संस्थापक अध्यक्ष रामभाऊ लेंबे यांची पत्रकार परिषदेमध्ये माहिती. पश्चिम महाराष्ट्रात अग्रेसर असलेल्या छत्रपती संभाजी महाराज सहकारी पतसंस्थेने आठ विभागीय कार्यालयांच्या माध्यमातून छप्पन्न शाखा विस्तार करीत सर्वांचा विश्वास संपादन केला आहे. संस्थेनं स तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस अखेर पंधराशे कोटी संमिश्र व्यवसायाचं सीमाउल्लंघन करीत अतिशय चांगले काम करून एक हजार पाचशे पाच कोटी पंच्याऐंशी लाख एकत्र व्यवसाय केला आहे, अशी माहिती संस्थापक अध्यक्ष रामभाऊ लेंबे यांनी संस्थेचे मुख्यालय पिंपळे बुद्रुक येथे झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये दिली. ग्रामीण व शहरी भागातील ग्राहकांचा कल ओळखून छत्रपती संभाजी महाराज सहकारी पतसंस्थेची कामकाजी चांगली गडी बसली आहे. सर्व शाखा संगणीकृत सी बी एस प्रणालीचा अवलंब करून ग्राहकांना डिजिटल सेवा, R T G S, N F T, I M P S, mobile banking सुविधा देऊन गतिमान व पारदर्शक सेवा दिली जात आहे. यामुळे ग्राहकांचा वेळ वाचत असून संस्थेच्या कामकाजावरती विश्वास वाढला आहे. एकूणच सुरक्षित गुंतवणूक, नियमानुसार कर्ज वाटप यामुळं मार्च दोन हजार पंचवीस नंतर तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस अखेरपर्यंत सहा महिन्यात एकशे सेहेचाळीस कोटी सदुसष्ट लाख व्यवसाय वाढ झाली आहे. याचं श्रेय दूरदर्शी संचालक मंडळ, मार्केटिंग व ग्राहकांना तत्पर सेवा देणारा प्रशिक्षित सेवक वर्ग यांना जात असल्याचं संस्थापक अध्यक्ष रामभाऊ लेंबे यांनी सांगितलं. महाराष्ट्र वनसाठी प्रकाश राजे, पिंपळे बुद्रुक.
गेले सहा महिने तीस नऊला आपली अर्धवर्षाखेर असते, बँकेची अर्धवर्षाखेर असते. तर आपले अर्धवर्षाखेर अतिशय चांगल्या पद्धतीने झाले आणि विशेष म्हणजे पंधराशे कोटी व्यवसायाचा टप्पा तीस नऊला पूर्ण झाला. आणि ठीक आहे, आणि पंधराशे पाच कोटीचा एकत्रित व्यवसाय आमचा तीस नऊला झाला. आणि तीस नऊला त्या संध्याकाळी माझ्याकडे आकडे ते आले, त्यावेळेला मी ठरवलं आपण सगळ्यांनी बोलूया, सर्वांना एकदा ते त्या आनंदाची बातमी सगळ्यापर्यंत पोहोचवूया. कारण एकशे शेहेचाळीस कोटी सत्याऐंशी लाखाचा बिझनेस सहा महिन्यामध्ये झाला. तर त्यामुळं इतकं चांगल्या प्रकारचं काम झालं म्हणून मी ठरवलं ही बातमी अगोदर कुठेही न करता तुम्हाला सर्वांना गोड बातमी सांगावी आणि म्हणून आजची जी आपली जी पत्रकार परिषद आहे ती पत्रकार परिषदेत तुम्हाला पतसंस्थेच्या एका चांगल्या कामाच्या संदर्भामध्ये बोलवलं आहे. तुम्ही सुद्धा एक छत्रपती संभाजी पतसंस्थेचे घटक आहात, म्हणून म्हटलं पहिले ही तुम्हाला सांगावं की अतिशय चांगल्या पद्धतीनं कामकाज आपलं झालेलं आहे. तर या तीन महिन्या सहा महिन्याचा जर आपण जर आढावा घेतला तर तुम्हाला सांगायचं की आपलं मार्चला अठ्ठावीस कोटी बासष्ट लाखाचे आपलं भागभांडवल होतं, ते अठ्ठावीस कोटी त्र्याहत्तर लाखात झाले. अकरा लाखांनी भागभांडवल आपलं वाढले, अठ्ठावीस कोटी त्र्याहत्तर लाखाचे भागभांडवल आपलं वाढले. आपली सभासद संख्या शहात्तर हजार तीनशे सत्तेचाळीस होती, आता अठ्ठ्याहत्तर हजार एकशे ऐंशी झाली, म्हणजे अठराशे तेहतीस आपले सभासद वाढ झाली. ठेवी आपल्या सातशे सत्याहत्तर कोटी पस्तीस लाखाच्या होत्या मार्चला, आता त्या आठशे एकतीस कोटी एकोणनव्वद लाखाची वाढ, म्हणजे चोपन्न कोटी चोपन्न लाखाची वाढ सहा महिन्यामध्ये ठेवीमध्ये झाली. आणि कर्ज आपली पाचशे एक्क्याऐंशी कोटी त्र्याऐंशी लाखाची होती, ती सहाशे त्र्याहत्तर कोटी शहाण्णव लाखाची झाली, म्हणजे ब्याण्णव कोटी तेरा लाखाची वाढ झाली. आपली गुंतवणूक दोनशे एकवीस कोटीची होती, ती दोनशे दहा कोटीवर झाली, म्हणजे अकरा कोटीची गुंतवणूक कमी झाली. मार्चला गुंतवणूक आपली जादा होती. आणि खेळते भांडवल आपले आठशे ब्याऐंशी कोटीचं होतं, आठशे ब्याऐंशी कोटी त्र्याहत्तर लाखाचं होतं, ते नऊशे सदतीस कोटी एक्क्याण्णव लाखाचं भांडवल आपलं म्हणजे खेळतं भांडवल झाले. यामध्ये पंचावन्न कोटी अठरा लाखाची वाढ झाली खेळत्या भांडवल. स्वनिधी आपला शहात्तर कोटी त्रेपन्न लाखाचा होता, तो अठ्ठ्याहत्तर कोटी एकवीस लाखाचा झाला, एक कोटी अडुसष्ट लाखांनी स्वनिधीमध्ये वाढ झाली. नफा आपला चार कोटी एकाहत्तर लाखाचा होता, आता ह्या सहा महिन्याचा नफा तीन कोटी सत्तावीस लाखाचा. आणि सोने तारण कर्ज आपलं दोन दोनशे बासष्ट कोटी सहा लाखाचं, ते आता तीनशे छत्तीस कोटी चौऱ्याहत्तर लाखाचं सोने तारण कर्ज झाले. यामध्ये चौऱ्याहत्तर कोटी अडुसष्ट लाखाची वाढ झाली. सोने तारण कर्जामध्ये चौऱ्याहत्तर कोटी अडुसष्ट लाखाची वाढ झाली, म्हणजे कर्जामध्ये एकूण ब्याण्णव कोटीची वाढ, त्यात चौऱ्याहत्तर कोटीचं काय झालं, कर्जामध्येच वाढ झाली, म्हणजे फक्त मला वाटतं अठरा कोटी बाकीचं कर्ज वाढ. तर अशा प्रकारे सोनेगांची एक चांगली वाढ आहे. सोने तारण आणि ठेव तारण कर्ज आपलं मार्चला तीनशे चौदा कोटी नव्याण्णव लाख होतं, आता तीनशे चौऱ्याऐंशी कोटी चौदा लाख, म्हणजे एकोणसत्तर कोटी पंधरा लाखांनी वाढ झाली.
तर अशा प्रकारे चांगला व्यवसाय आपला झाला. आपला संमिश्र व्यवसाय हा बघा तेराशे एकोणसाठ कोटी अठरा लाखाचा होता मार्चला. मार्चला ज्या वेळेला आपण हे केलं तेव्हा आपला व्यवसाय आपण तेराशे एकोणसाठ कोटी अठरा लाखाचा होता. आता पंधरा कोटी पाच लाख पंच्याऐंशी हजार एवढा व्यवसाय झाला. म्हणजे या सहा महिन्यामध्ये एकशे शेहेचाळीस कोटी आणि सदुसष्ट लाखाची ही वाढ झालेली आहे. म्हणून आपण ही पत्रकार परिषद घेतलेली आहे. अतिशय चांगल्या पद्धतीनं हा म्हणजे ही सहा महिने गेली. खरं म्हणजे मी नेहमी पत्रकार परिषदेत सांगत असतो की खरं म्हणजे मार्च झाल्यानंतर थोडीशी शिथिलता येते. मार्च झाल्यानंतर मग थोड्याशा ठेवी कमी होत असतात, कारण शेतकऱ्याकडं याच शेतकऱ्याकडं थोडेसे शेतीला पैसे लागतात. परत आणि एक शाळेत तुमच्या शहरामध्ये स्कूलचा विषय जूनमध्ये फार मोठा असतो. शेतकऱ्याला म्हणजे पावसाळा असल्यामुळे त्याला उत्पन्न येत नाही, तो मग तो ठेवी काढत असतो. कर्ज ह्या चार सहा महिन्या या चार दोन महिन्यामध्ये वसुली कमी होत असते. आणि अशी परिस्थिती असताना सुद्धा आपण एकशे शेहेचाळीस कोटीचा व्यवसाय वाढ केली, ही तुमच्या आमच्या दृष्टीनं एक अभिमानाची बाब आहे. आम्ही आमच्या सर्व स्टाफ, आमचं संचालक मंडळ, आम्ही मार्च झाला की एप्रिलच्या दहा तारखेपर्यंतच सर्वजण बसतो, फायनल ताळेबंद करतो आणि पुढच्या वर्षीची उद्दिष्ट लगेच हे करतो. बघा की बाकीचे आत्ता आत्ता एक तीस तारखेपर्यंत वार्षिक सभा चालल्या होत्या सगळ्यांच्या, म्हणजे गेल्या वर्षीतच होती. आम्ही ती वार्षिक सभा एवढी मोठी आपली संस्था असताना सुद्धा ऑडिटरच्या मागं लागून आम्ही वार्षिक सभा म्हणजे ऑडिट पूर्ण करून घेतो की लगेच वार्षिक सभा जूनमध्येच आपली वार्षिक सभा होती. म्हणजे म्हणजे पुढच्या वर्षीचं नियोजन आपण लगेच करत असतो. आणि यावर्षी आमच्या सर्व सेवकांनी अतिशय चांगल्या पद्धतीने कामकाज केलं. तुम्ही बघा की म्हणजे ह्या मंदीच्या काळामध्ये मध्ये सुद्धा आपल्या चोपन्न कोटी चोपन्न लाखांनी ठेवी वाढली. ह्या ह्या सहा महिन्यामध्ये ठेवी वाढायचा काळ नसतोच. आता इथून पुढे ठेवी वाढायचा काळ सुरू होतो. कारखाने सुरू होतात, लोकांच्याकडं ह्या धान पिकाचे पैसे येत असतात आणि नोकरदारांना बोनस वगैरे दिवाळी सुरू होत असतो. पण या मंदीच्या कालावधीमध्ये सुद्धा आपण चोपन्न कोटी चोपन्न लाखांनी वाढ झालेली. आता सोनेगांमध्ये वाढ झाली, ठीक आहे, मंदीचा काळ असतो, लोकांना पैशाची गरज असते, सोनं वाढतं, परंतु ठेवी वाढवणं हे अतिशय या सहा महिन्यामध्ये थोडंसं जिकरीचं काम असतं. तुम्ही जर बाकीचं हे जर बघितलं तर ठेवी अतिशय अल्प वाढतात किंवा वाढतही नाही. मार्चपेक्षा ठेवी थोडं कधी जातात, ऑक्टोबरपासून ती सुरुवात होते ठेवी वाढायला. परंतु आपलं तीस नऊ अखेरच अतिशय चांगल्या पद्धतीचं कामकाज झालं. त्यामध्ये आमच्या संचालक मंडळाचा दूरदर्शीपणा असेल, एक जिन्सा एक जिन्सीपणा असेल, त्याचप्रमाणे आमचा स्टाफ आहे, आमचे अधिकारी आहेत, सगळ्यांनी अति अतिशय झिटकून देऊन असं कामकाज केलेलं आहे. त्याचं हे स यश आहे. म्हणून आम्ही ठरवलं की यावेळेला आपलं तीस नऊ नंतर जे चांगलं काम झालं आहे अर्ध्या वर्षाच्या ते आपण तुम्हाला तुमच्यावर तुम्हाला सांगावं, तुम्हाला शेअर करावं, तुमच्याबरोबर त्या संदर्भामध्ये तुम्हाला माहिती द्यावी, तुमच्यावर हितगुज करावं, अशा उद्देशाने आजची पत्रकार परिषद आपली आयोजित केलेली आहे. या संदर्भामध्ये तुम्हाला काही अडचणी, शंका विचारायच्या असतील तर आपण खुली चर्चा या ठिकाणी करू.
आपल्या भागाचा अभिमान असलेली एक पतसंस्था आहे, किंबहुना भागाचं नेतृत्व करत राज्यामध्ये आपल्या यशस्वी कामगिरीमुळे जिनं नाव कमवलंय आणि राज्यातल्या टॉपच्या पहिल्या पाच पतसंस्थांमध्ये ज्यांचं नाव घेतलं जातं ते छत्रपती संभाजी महाराज पतसंस्थेनं आज पत्रकार परिषद घेतली आणि संस्थेचे संस्थापक अध्यक्ष, आपल्या सर्वांचे मार्गदर्शक रामभाऊ लेंबे साहेब यांनी आपल्याला एक आनंदाची बातमी शेअर केली. ती म्हणजे पतसंस्थेनं आत्ता नुकताच दीड हजार कोटीचा व्यवसायाचा यशस्वी टप्पा पूर्ण केला. मी असं म्हणेल की परवाच दसरा होऊन गेला साहेब, आणि दसरा हा विजयाचं सीमोल्लंघन असतं. तुम्ही जे संकल्प मनामध्ये घेता ते संकल्प नव्या मोहिमा, नवी कामगिरी याच्यासाठी सर्वजण त्या दसऱ्याचा मुहूर्त साधून सीमाउल्लंघन करत असतात. तुम्ही बत्तीस वर्षापूर्वी जे रोपटं लावलं होतं आणि जो प्रवास सुरू केला होता, खऱ्या अर्थानं दसऱ्याचं सीमोल्लंघन तुम्ही दीड हजार कोटीचा टप्पा पूर्ण करून केला आहे आणि ही आपल्या सर्वांसाठी एक अतिशय चांगली बाब आहे, कौतुकाची बाब आहे. माझ्याबरोबर माझे सर्व सगळे पत्रकार सहकारी बांधव या ठिकाणी या पत्रकार परिषदेला उपस्थित राहिले. त्या सर्वांच्या वतीनं मी आपल्या या यशस्वी कामगिरीला शुभेच्छा देतो आणि जे विजयी सीमोल्लंघन तुम्ही केलं आहे त्याच्यानंतर दोन हजार कोटीच्या टप्प्याची दिवाळी पण लवकरच साजरी व्हावी आणि संस्थेचा प्रवास हा पूर्णपणे प्रकाशमय व्हावा. ज्या पद्धतीनं आपण घरोघरी प्रकाशाचे दिवे लावत असतो त्या पद्धतीनं तुम्ही संस्थेच्या माध्यमातून गोरगरीब, कष्टकरी, शेतकरी, मजूर अशा सर्व थरातल्या लोकांच्या आर्थिक जीवनमान सुधारण्यासाठी जी अथक मेहनत घेतली त्याचं फळ आता या बत्तीस वर्षानंतर दिसू लागले आणि म्हणूनच एक हजार कोटी टप्पा पूर्ण करायला बत्तीस वर्ष लागली, किंबहुना त्या विश्वासाच्या छत्तीस वर्ष लागली.
छत्तीस.
त्या विश्वासाच्या पोचपावतीवरती पुढचा पाचशे कोटीचा टप्पा तुम्ही फक्त अडीच वर्षात पूर्ण केला आणि हे राज्यातल्या कुठल्याही पतसंस्थेला एवढं जमलं नाही, ते तुम्ही करून दाखवलं. आणि अशाच प्रकारची तुमची घोडदौड ही कायम सदैव राहा, पुढे जात राहू, अशा प्रकारची पुन्हा एकदा सर्व पत्रकार बंधूंच्या वतीनं मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आणि तुम्हाला तुमच्या सर्व पदाधिकाऱ्यांना, सर्व कर्मचारी, विश्वस्त, सर्व सभासद, संचालक या सगळ्यांना शुभेच्छा देऊन या ठिकाणी सर्वांचं आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
छत्रपती संभाजी महाराज सहकारी पतसंस्थेच्या पत्रकार परिषद पंधरा हजार कोटी व्यवसाय टप पंधराशे कोटीचा व्यवसायाचा टप्पा पार केल्याबद्दल आपल्या संस्थेचे संस्थापक साहेब यांनी काल दुपारी मला फोन करून सांगितलं, उद्याच आपल्याला पत्रकार परिषद घ्यायची आहे. आणि त्या पत्रकार परिषदेसाठी तुम्ही सर्वांनी इथं उपस्थित राहून जो जे सहकार्य केलं त्याबद्दल छत्रपती संभाजी महाराज सहकारी पतसंस्था आपले आभारी आहे. आणि आपण सर्वांनी.